राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel. Bedkil इथल्या वीराचार्य अल्पसंख्याक विविध उद्देशक सहकारी संस्थेच्या संचालिका, रामनगर इथल्या धार्मिक सामाजिक महिला कार्यकर्त्या सुनील अजित धनापगोळ यांचं बुधवारी दिनांक 22 मे रोजी अल्पशः आजारानं निधन झाले. सुनीता धनापगोळ यांना मंगळवार 28 मे रोजी संस्थेच्या सभागृहात श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. संस्थापक बाळासाहेब पाटील, जिनी मंदिर समितीचे प्रमुख संदीप पाटील, संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पाटील, उपाध्यक्ष सिद्धगौडा केस्ते, संचालक मंडळाचे सदस्य यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांनी दीपप्रज्वलन करून पुष्पार्पण केलं. याप्रसंगी मौन आचरण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी बाळासाहेब पाटील, संदीप पाटील, RG Domne, Malgouda Patil यांनी मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी वीराचार्य बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळाचे सदस्य, कर्मचारी वर्ग, सभासद यांच्यासह लक्ष्मी सौहार्द संस्थेचे व्यवस्थापक महावीर नागावे, शिवनेरी सौहार्द संस्थेचे व्यवस्थापक संजय बालिंगे, अभय भागाजे, महावीर पाटील, कर्मचारी उपस्थित होते.
ಅಜಿತ್ ಇಲ್ಲಿ ಸೊಸೈಟಿಯಾಗ ಜಾಬ್ ಇದ್ದ ಕಾರಣದಿಂದ ಅವ್ರನ್ನ ನಾವು ಇದು ಮಾಡಿದ್ವಿ. ಅಜಿತ್ ನಮ್ಮ ಸಂಪರ್ಕದಾಗೆಲ್ಲ ಇದ್ದ, ಮೊದಲಿಂದ ಅವರೇ ಇದ್ದರು. ಒಂದು ಎರಡು ಸಲ ಇದಕ್ಕೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತಿದ್ದು ಬೇರೆ ಬೇರೆದವ್ರನ್ನ. ಎಕ್ದಮ್ ಶಾಂತ ಸ್ವಭಾವದವರ, ಸಂಯಮಿ ಶಾಂತ ಸ್ವಭಾವದವರ. ಇದಕ್ಕೆ ಅವ್ರು ಧನಪುರ ಕುಟುಂಬದವ್ರಿಗೆ ಇದಕ್ಕೆ ಆದಂಥ ದುಃಖದಾಗ ಇದಕ್ಕೆ ನಾವರ ವೀರಾಚಾರ್ಯ ಸೌಹಾರ್ದ ಸಹಕಾರಿಯವರು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಹಭಾಗಿದ್ದೆವು. ಅವ್ರ ಇದಕ್ಕೆ ಅಜಿತ್ ಇದಕ್ಕೆ ಭಾಳ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರು. ಮಾರ್ಚ್ದಿಂದ ಇದಕ್ಕೆ ದಿವಸ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಒಳಗೆ ದಿವಸ ಒಂದು ನಾಲ್ಕೈದು, ಆದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ಸಿಗಲಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಏನಾದ್ರು ಫ್ಯಾಮಿಲಿಗೆ ಅಜಿತ್ಗಾಗಲಿ ಅವ್ರು ಧನಪುರ ಮನೆತನದಾಗ ಏನು ದುಃಖ ಆಗೈತಿ ಅದ್ರ ನಾವು ವೀರಾಚಾರ್ಯ ವೀರ ಸೇವಾದಳ ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ಮತ್ತು ಮಧ್ಯ ವೀರ ಸೇವಾದಳ ಮಧ್ಯವರ್ತಿ ಸಮಿತಿ ದ್ವಾರ ಸಹಭಾಗಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಅಂದಿದ್ದು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.